मांजरगाव येथील दुधना नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याचे निकृष्ट काम, पहिल्याच पुरात भिंत कोसळून शेतकऱ्याचे नुकसान. बदनापूर तालुक्यातील मांजरगाव येथील दुधना नदीवरील कोल्हापुरी बंधाऱ्याचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झाल्याचं उघड झालंय. एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये या बंधाऱ्याचं बांधकाम करण्यात आलं होतं, परंतु केवळ पाच महिन्यातच पहिल्याच पुराच्या पाण्यात संरक्षक भिंत कोसळून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असल्याची माहिती सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता शेतकरी कय्यूम शेख अकबर यांनी दिली. सदर बांधकामात सिमेंट आणि लोखंडाचा अत्यल्प वापर करण्यात आल्याने भिंतीला तडे गेले. त्यामुळे बंधाऱ्यालगत असलेल्या शेतकरी कय्यूम शेख अकबर यांच्या गट क्रमांक शहाण्णव मधील शेतजमिनीचा मोठा भाग नदीच्या पाण्यात वाहून गेला. या जमिनीसह त्यावरील उभ्या पिकाचंही संपूर्ण नुकसान झाले. तसेच बंधाऱ्याची उंची पुरेशी न केल्यामुळे पाणी योग्य पद्धतीने अडवलं गेलं नाही. परिणामी आसपासच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून बांधकाम केवळ काही महिन्यातच वाहून गेल्याने कामाच्या दर्जाबाबत गंभीर शंका निर्माण झाली आहे. या प्रकारानंतर शेतकरी कयूम शेख अकबर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली. त्यांनी चौकशी करून संबंधित अधिकारी आणि कंत्राटदार यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच खराब झालेल्या बंधाऱ्याचं काम पुन्हा करून देण्यात यावे अशी मागणीही करण्यात आली आहे.